नमस्कार, मी भरत मावडे. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सत्रात आपण अनेक मान्यवरांच्या आपल्यासमोर त्यांच्या शाळेच्या प्रवाहातून उत्तुंग शिखर गाठण्याची जिद्द आपण पाहिलेली आहे. माझा या मुलाखतीतून आपल्या देशाची भावी पिढी घडताना या मान्यवरांच्या विचारांचा, अनुभवाचा खूप मदत होईल. आज आपण भेटणार आहोत meghna sane यांना. नमस्कार.
नमस्कार.
कथा, काव्य, बालसाहित्य, ललित अशी 15 पुस्तके प्रकाशित आणि 2 पुस्तकांचे संपादनही त्यांनी केलेले आहे. अशी एकूण 17 पुस्तके प्रकाशित त्यांनी केलेली आहेत. आणि हो, त्यांनी परदेशातील मराठी शाळा यावर अभ्यासपूर्ण लेख लिहिले आहेत. व्यावसायिक नाट्य क्षेत्रात त्यांनी 5 वर्षे रंगभूमीवरती विविध भूमिका केलेल्या आहेत. तो मी नव्हेच, लेकुरे उदंड झाली अशा अनेक विषयांचा आज त्यांच्या मुलाखतीतून आपल्यासमोर त्यांच्या आठवणी त्या सांगणार आहेत. प्रेक्षकांना माहिती दिलेली आहे, तरी माझ्याकडून चुकून काही माहिती राहिली असेल तर तुम्ही जरूर प्रेक्षकांना सांगा.
मला यांची संकल्पना खूप आवडली. भरत मोळवडे, तुम्ही ही संकल्पना कशी सुचली अशीच खरी म्हणजे मुलाखत द्यायला पाहिजे. पण खरंच म्हणजे Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण यावर बोलायला खूपच आवडेल. कारण खरंच शाळा म्हणजे काय, तर आयुष्यभराची शिदोरी आपण जिथून घेऊन जातो असं ते ठिकाण. शाळेच्या भिंतीवर लिहिली असतात काही सुभाषित आणि आयुष्याच्या प्रत्येक पायरीवरती आपला पाठलाग करतात. नव्हे ती आपल्या आधीच जाऊन उभी असतात आणि आपल्याला जोखत असतात की तुम्ही असे वागता की नाही. एखाद्या ठिकाणी अपयश येतं आपल्याला आणि आपण विचार करतो काय बरं लिहिलं होतं शाळेच्या भिंतीवर, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता रगडिता केलं हे गड. खरंच केले का आपण प्रयत्न, की आपले अपुरे होते प्रयत्न म्हणून अपयश आलं. हे अशा प्रकारे शाळेत दिलेले विचार सतत आपल्या मागे असतात, आपल्या बरोबर असतात आणि आपण जात असतो पुढे. माझ्या शाळेबद्दल जर विचाराल ना तर एक शाळा नाही आहे, 2-3 शाळा आहेत माझ्या. कारण वडील सरकारी नोकरीत होते, जज होते आणि 2-2 वर्षांनी आमची बदली व्हायची. त्यामुळे एक प्रायमरी शाळा, मग आणखी एक दुसरी शाळा, मग तिसऱ्या गावात तिसरी शाळा, अशा 3-4 शाळा होत्या. पण त्यातल्या 3 शाळांबद्दल मी तुम्हाला सांगते. प्रायमरी शाळा जी होती आमची, मी चक्क म्युनिसिपालिटीच्या शाळेत होते. रवीनगर नावाचा एक भाग आहे असा नागपुरामधला, तिथे जी प्रायमरी शाळा होती.
म्युन्सिपाल्टीची शाळा असून किती चांगली असावी. म्हणजे आम्हाला संपूर्ण मैदान होतं ना, ते खरं म्हणजे खेळासाठी वापरतात ना, त्या संपूर्ण मैदानावरती स्टुडंटला बसवायचे, विद्यार्थ्यांना. आम्ही किती तिसरी चौथीतले मुलं, चौथीपर्यंत शाळा, सगळ्यांना बसवायचे आणि गांधी चरित्र म्हणून घ्यायचे. त्या गांधी जीवन दीपिका परीक्षेला तर सगळेच बसतात, परंतु प्रत्येकाला 4 वाक्य वाटून दिली होती आणि मग कोणीतरी गेस्ट यायचे आणि मग पुढारी यायचे, त्यांच्यासमोर आम्ही सगळी मुलं गांधी चरित्र सांगणार.
ओके,
त्याचा इतका परिणाम झाला होता मनावरती की पुढे पण मी नंतर गांधी चरित्रावरती काही हे केला, अभ्यास केला होता. तर ते एक आहे की आपल्याला सचोटीने वागायचं आहे. हे आपण स्वातंत्र्य जे मिळालं आहे ते खूप परिश्रमाने मिळालं आहे.
बरोबर.
ब्रिटिश कसे होते, काय होते, हे एक बिंबलं मनावरती आणि त्या मार्गाने आम्ही पुढे गेलो. त्यानंतर दुसरी शाळा पाचवी नंतर आम्हाला बदलावीच लागेल ना, मग ती CP and Berar शाळा होती. तर त्या शाळेमध्ये ना आम्हाला एक असा विषय द्यायचे प्रार्थनेच्या वेळी आणि त्याच्यावर तुम्ही उत्स्फूर्त बोलायचं बरं का. तर उत्स्फूर्त बोलताना एक पेन विषय दिला, त्याच्यावर उत्स्फूर्त बोलायचं.
म्हणजे हे प्रत्येक वस्तू दिली जायची, पेन दिला जायचा, पाटी, अच्छा, वस्तूंचे नाव, अच्छा,
हा, कुठली पण एक चिठ्ठी उचलायची, स्टेजवर आल्यावर चिठ्ठी उचलायची, बघायचं काय आहे, आता बोलायचं तुम्ही,
हा, अच्छा, म्हणजे अचानक विषय दिला जायचा.
त्याला म्हणतात उत्स्फूर्त स्पर्धा. आता ह्या स्पर्धेत भाग घेतल्यामुळे काय झालं की आम्हाला एक कॉन्फिडन्स आला की आपण कुठल्याही विषयावर बोलू शकतो आणि मग तो एक बेस तयार झाला.
बरोबर,
तर त्यामुळे खूप गंमत यायची. नाटकात वगैरे, नाटकं वगैरे तर असतात गॅदरिंगमध्ये, पण प्रत्येकाला नाटकात काही भाग मिळतो का?
हो,
ते नाटकात समजा 8-10 पात्र असतील, संपूर्ण शाळेला काही सहभाग नाही.
नाही मिळत.
मग माझे वडील म्हणाले की असं करा ना, नाटकात तुम्हाला घेतलं नसेल तर तुम्ही एका पात्री करा, मग स्वतःच स्किट लिहायचं आणि करायचं तयार. मग तिथून आमचं एक पात्री सुरू झालं. मी अक्षरशः पाचवीत असल्यापासून एकपात्री करत होतो.
म्हणजे नाटकाची आवड तुम्हाला शाळेतूनच सुरुवात झाली.
हा, तर तेच आमचं वडील छान दिग्दर्शक होते, आई पण दिग्दर्शक होती, त्यामुळे ना ते पण नाटकं वगैरे सगळे रविनगर अख्खं म्हणजे गणेशोत्सवाने नाटकांमध्ये तर हेच दोघं जण आणि सगळं रविनगर भाग घेणार असं हे दोघं जण प्रसिद्ध होते.
रविनगर हे कोणत्या जिल्ह्यातलं आलं?
नाही, नागपुरातलंच, पण रविनगरमध्ये खूप छान नाटकं व्हायची आणि माझे आई वडील बसवायचे.
नागपुरातलंच.
तर ते आम्ही झोप येईपर्यंत ते नाटकाची तालीम वगैरे बघायचे. तिथपासून आमच्या अंगातच गेलं ते. पुढे मी व्यावसायिक नाटकात गेले तर ते त्याच्यामुळेच. बरं, शाळांमध्ये हे उपक्रम होतेच. CP and Berar शाळा ही रविनगरमधली अतिशय सुंदर शाळा आणि त्याची एक आठवण सांगते. एकदा काहीतरी झालं, आम्ही पाचवीत होतो, आमची परीक्षा वगैरे झाली होती, काय झालं माहिती नाही आम्हाला, तेव्हा लहानपणी कळलं नाही, पण शाळाच जळली आणि त्या शाळेच्या ज्वाळा आम्ही डोळ्यासमोर बघितल्या, ज्वाळा जळून खाक झाली. पण वाईटातून चांगलं होतं ते नवीन शाळेची इमारत नंतर तयार झाली. परंतु आम्ही सर्व मुलांनी श्रमदान केलं, त्या शाळेच्या विटा उचलल्या, त्यात कचरा उचलला, सगळीची सगळी शाळा मदतीला आली आणि ते श्रमदान म्हणजे आम्हाला एक प्रेरणा मिळाली की आपण असं करायचं असतं, आपल्या शाळेसाठी आपण हे करायचं असतं. कधी काही आपल्यावरती असं संकट आलं तर सगळ्यांनी मिळून केलं तर एक मंदिर उभं राहतं ना परत. मग इतकी सुंदर शाळा निर्माण झाली आणि त्या शाळेत 2-3 वर्षच होते मी, परत दुसऱ्या शाळेत गेले. आता दुसरी शाळा ही हडस हायस्कूल नागपूर, नागपुरातली अतिशय प्रसिद्ध शाळा.
म्हणजे कोणी भाग्यवान माणूस असतो ना त्याला चांगल्या शाळा मिळतात बरं का. सगळ्यांनाच अशा चांगल्या शाळा मिळत नाहीत, पण आम्हाला मिळाल्या. आणि हडस हायस्कूल नागपूर तर कोणीच विसरू शकणार नाही. आम्ही सर्व मुलं अजूनही संपर्कात आहोत. त्या शाळेमध्ये संस्कार काय करावे, तर एक पेटीवाले सर होते की जे सगळी गाणी वाजवू शकत होते, असे निष्णात होते. तर सकाळी शाळा भरण्याच्या वेळी एक दया कर दान भक्ती का ते झालं की त्याच्यानंतर मग ते मंगळवारी एक श्लोक सांगायचे, शुक्रवारी एक श्लोक सांगायचे, संपूर्ण शाळा पेटीवर श्लोक म्हणायची आणि चालीवर. तर हे इतके अजूनही ते श्लोक आम्हाला पाठ आहेत. तर हे एक आध्यात्मिक असं वरदान मिळाल्यामुळे ना मनाला एक बेस मिळाला की अशा प्रकारे आपण देवाजवळ जातो, ईश्वराजवळ जातो. असं एक लहानपणीच आपल्याला सान्निध्य मिळून गेलं की प्रत्येक वेळी आपल्याला ईश्वर काहीतरी देणार आहे, मदत करणार आहे, तो आहे संकटात तारणारा. तर त्यानंतर आमच्या शाळेमध्ये संगीत शिक्षक होते, ते पण शिकवायचे. त्या शाळेमध्ये 1972 साली मी होते. त्यावेळेचं एक आठवण म्हणजे खरोखर लक्षात राहण्यासारखी आठवण आहे. शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होते. 1972 सालचं तुम्हाला माहिती आहे ना, 1971 साली बांगलादेशचं युद्ध झालं आणि त्यानंतर 1972 साली जे वातावरण होतं की इंदिराजी यांचा खूप गवगवा होत होता. तर त्यावेळी आमच्या शाळेमध्ये असा एक कार्यक्रम होता की सगळी थोर पुरुषांची व्यक्तिमत्व घेतली होती आणि मुलांनी त्यांचं हे करायचं, अभिनय करायचा. तर मग अशी 10-15 म्हणजे गांधीजी, नेहरू, सुभाषचंद्र बोस, आंबेडकर अशी सगळी व्यक्तिमत्व होती. त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं झाशीची राणी आणि इंदिरा गांधी बरं का. तर झाशीची राणी मग मी तलवार घेऊन वगैरे यायचंच पहिला एंट्री माझी. त्याच्यानंतर बरेच थोर पुरुष आणि सगळ्यात शेवटी मी आले इंदिरा गांधी बनून, म्हणजे डोक्यावरती असा पदर, गॉगल लावला आणि इंदिराजींचं भाषण म्हणते. मी वय वर्ष किती, 12 7वी मध्ये होते. तर ती माझी भूमिका इतकी लोकप्रिय झाली की संपूर्ण शाळेत माझं नाव इंदिरा गांधी पडलं. आणि त्यानंतर त्या शाळेमध्ये शाळेचे सगळे संस्कार चांगले होते, म्हणजे अशाच स्विमिंग टँक, शाळेचं मैदान, तिथे कबड्डी खेळणार, तिथे खो खो खेळणार. तर हे इंदिरा गांधी नाव किती वर्ष टिकावं की मी जेव्हा व्यावसायिकला गेले आणि तो मी नवेच कार्यक्रम करायला गेले, उपक्रम करायला, तो मी नवेच ते प्रयोग सगळीकडे चालू होते. नागपूरला तो मी नवेचा प्रयोग होता, काहीतरी 1995 साल वगैरे असेल. एवढ्या वर्षांनी मी शाळेत गेले, 72 साल कुठे आणि 95 साल कुठे. तर त्यावेळी मी एंट्री केली एका वर्गात, सर मी येऊ का, भेटायला आले. माझेच वर्ग शिक्षक वेंढरकर सर तिथे शिकवत होते, कारण ते तेव्हा त्यांच्या वयाच्या 23ला लागले होते. तर ते म्हणाले मला, त्यांना नाव माझं आठवलं नाही, माझ्याकडे बघून म्हणाले Indira Gandhi, yes come in. <laughs> मला खूप मजा वाटली की आपण केलेली भूमिका इतके वर्ष मनात टिकून राहिलेली त्यांच्या. आणि मी त्यावेळी मग व्यावसायिकला काम करत होते, तो मी नवेसला वगैरे.
हडस हायस्कूलची आमची 1975 सालची जी बॅच होती, खूपच हुशार मुलं होती, त्यात अनेक मुलं मेरिट आली होती.
अजून एक शाळा मला चांगली मिळाली, ती म्हणजे मणिबाई गुजराती हायस्कूल अमरावती. त्याही शाळेची टीम खूप मोठी, म्हणजे त्या शाळेचे लोक तर इतके नावाजले आहेत, खूप मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत.
या शाळेचे पण संस्कार खूप छान होते, अभ्यास खूप छान होता. त्या शाळेमध्ये ना आम्हाला लेखनाला लिबर्टी मिळायची. म्हणजे मी मला वाटतं इयत्ता 9वीमध्ये असताना एक कादंबरी लिहिली होती. ते शाळेचे सगळे कॅरेक्टर्स त्याच्यात होते. मग ती काय ते कादंबरी माझी सगळ्या शाळेवर सर्क्युलेट झाली होती. तर तिथे सुद्धा मी काही नाटकांमध्ये वगैरे कामं केलेली होती. या शाळेमध्ये एकदा निबंध लिहायला सांगितला. तर आम्ही एकदा प्रवासामध्ये कसं काय आम्ही ट्रेनला आग लागली होती, त्याच्यात आम्ही कसं वाचवलं स्वतःला, म्हणजे आपलं असं ना एखादी आठवण अशी लिहायची असते निबंधात, तर ते मी ललित निबंधच लिहून टाकला होता. तर मग मास्तर म्हणाले की हे असं कुठून तुला समजलं ललित निबंध लिहायचा? मी म्हटलं मला नाही माहिती की हा ललित निबंध आहे म्हणून. मी असं लिहिलं, अशा प्रकारे मला सुचला म्हणून लिहिला, कथेच्या स्वरूपातला ललित निबंध वगैरे. मग त्यांनी सांगितलं की म्हणजे तुला चांगलं लेखनाचं आहे, तू हे डेव्हलप कर. आणि खरोखरीच मग तेव्हा नंतर माझं लिखाणच सुरू झालं. मग माझे निबंध सुद्धा तिथे ठेवून दिले होते शाळेत. आणि मला असं कळलं काही वर्षांनी की माझे निबंध काही वर्षांनी वाचून वगैरे दाखवले जातात दुसऱ्या क्लासेसला वगैरे. तर लेखनाची सुरुवात अशी लहानपणीच माझी झालेली होती. त्यानंतर आणखीन काही शाळा कॉलेजेस म्हणजे प्रत्येक दर 2 वर्षांनी आमची बदलतच जायची. तर या मणिबाई गुजराती शाळा आणि ही हडस हायस्कूल शाळा यांचा मी खरोखर ऋण मानते. तिथले सगळे शिक्षक छान होते, पेंढरकर सर छान होते. शाळेमध्ये भूगोल शिकवताना सर काय करतात, एक तक्ता आणतात ना, म्हणजे असा मोठा, त्याच्यामध्ये निरनिराळे देश असतात. मग हे ऑस्ट्रेलिया, मग हे काय ते इंग्लंड आहे, मग इथे अमुक अमुक देश आहे, असे वेगवेगळे देश आम्हाला दाखवायचे. मास्तर असे सांगायचे, तुम्ही दाखवा बघू ऑस्ट्रेलिया कुठे आहे, हा बरं छान, हा. तर असे देश दाखवायचे. तेव्हा मला असं वाटायचं की आपण या देशांमध्ये कधी जाऊ का, हे भारताच्या बाहेरचे इतके देश आपल्याला माहीत झालेत, आपण कधीतरी या देशांमध्ये जाऊ का. आणि इतकं छान माझं भाग्य की आता कार्यक्रम करायला मी अनेक देशांमध्ये गेले. इतके कार्यक्रम महाराष्ट्रभर केले आणि काही कार्यक्रम देशाच्या बाहेर त्या त्या देशांमध्ये करायला मिळाले. तेव्हा तिथे आठवायचं की अरे आपले सर दाखवायचे ऑस्ट्रेलिया आणि आपण आता तिथे खरोखरच आलेलो आहोत. तर अशा खूप माझ्या शाळेच्या आठवणी आहेत. तर प्रामाणिकपणा मला शाळेकडून मिळालेला आहे. कायम हा प्रामाणिकपणा आपल्याबरोबर असतो. आपण कधीच खोटेपणाने वागलं नाही तर आपण आपोआपच पुढे जातो, कारण की खोटेपणाची गरज नसते. आपण आपल्या गुणांशी तारतम्य बाळगायचं, आपले गुण काय आहेत ते ओळखायचे आणि त्या गुणांवर विश्वास ठेवूनच पुढे जायचं, हे शाळेने आम्हाला शिकवलं होतं. तर त्याच्यामध्ये वशिलेबाजी नको, त्याच्यामध्ये कोणाची ओळख नको आणि काय नको. तर तशाच प्रकारे माझं करिअर झालं की मी नाटकात गेले, कोणाच्याच ओळखीने गेले नाही. मला नाटकात ऑफर आली, मी नाटकात गेले. व्यावसायिक नाटकात 5 वर्ष मी तो मी नव्हेच, लेकुरे उदंड झाली या नाटकांमध्ये कामं केली. तर छोट्या छोट्या स्पर्धांमधून भाग घेऊन हे करिअर मी जोपासलंय. म्हणजे कुठे एकपात्री स्पर्धेत भाग घ्या, नंतर राज्यनाट्य स्पर्धेत भाग घ्या, कामगार कल्याणमध्ये भाग घ्या, तिथे खूप मेहनत केलेली आहे सुरुवातीला आणि मग ती मेहनत कामी आली. जी शिक्षण हे आता शाळांमध्ये तर होतच असतं, पण जगातही आपलं शिक्षण होत असतं. कसं की ज्या संस्थांमध्ये आम्ही नाटकासाठी गेलो, रंजन कला मंदिर, नंतर बालनाट्यांचा कधी कधी देवबाप्पा वगैरे अशा छोट्या संस्था होत्या, त्या आता खूप मोठ्या झालेल्या आहेत संस्था, या नागपुरातल्या संस्था होत्या. त्याच्यानंतर औरंगाबादला चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक होते, त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं. तर या सगळ्यांनी जे काही शिक्षण दिलं ना ते सुद्धा खूप महत्वाचं असतं. नाटकामध्ये जे शिक्षण मिळतं ते केवळ रंगभूमीवर काम करण्याचं शिक्षण नसतं. नाटकाच्या ग्रुपमध्ये, टोमी नवेदच्या ग्रुपमध्ये असेल किंवा लेकुरे उदंडा झालीच्या ग्रुपमध्ये असेल, जगात कसं वागावं याचंही शिक्षण तिथे मिळून जातं. कारण की हा ग्रुप जो असतो ना तो आपल्याला सांभाळायचा असतो. प्रेक्षक जे असतात ना त्या प्रेक्षकांनाही सांभाळायचं असतं. कोणत्या गावात कसं गेल्यावर तुम्ही कसं वागलं पाहिजे, तुमची इमेज कशी असली पाहिजे, प्रेक्षकांशी संवाद कसा साधला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करिअरच्या ज्या आहेत त्या तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीत शिकायला मिळतात. तर मला चांगल्या लोकांचं सान्निध्य मिळालं. प्रशांत दामले आणि सुकन्या कुलकर्णी यांच्या भूमिका असलेला हा म्हणजे सुयोगचा जो प्रयोग होता. तर लेकुरे उदंड झालीमध्ये या छान छान कलाकारांबरोबर सुद्धा मी घडले असं मला म्हणता येईल. पणशीकरांबरोबर सुद्धा मी घडले, कारण प्रभाकर पणशीकर यांनी तर काय केलं की मला सांगितलं की म्हणजे रोजच ते तालीम घ्यायची, इकडे मेकअपला बसले, मेघना चल तुझे डायलॉग म्हण. आता मला वाटायचं की काल प्रयोग केलेला आहे तर आज परत कशाला तुम्हाला डायलॉग म्हणायला पाहिजे. ते म्हणायचे नाही नाही, प्रत्येक शब्दाला एक व्यक्तिमत्व असतं, एक इतिहास असतो आणि हा आपण सांगायचा आहे. तो तुम्हाला जोपर्यंत मिळत नाही प्रत्येक शब्दाचा अर्थ तोपर्यंत ती वाक्य परत परत म्हणायला पाहिजे. जसं आयुष्य पुढे जाईल, जसे अनुभव येतील तर तुम्हाला शब्दांचे अर्थ कळत जातील आणि ते अर्थ तुम्ही जेव्हा द्याल तेव्हा प्रेक्षकांवर परिणाम होईल ना. मग तो अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. रोज ती वाक्य म्हणा. स्वतः सुद्धा नाटकाच्या बसमध्ये बसल्यावर पंत काय करायचे, आपली वाक्य म्हणजे डायलॉग चावत बसलेले असायचे. मला वाटायचं हे काय करतायत, मी नवीनच आले होते तेव्हा. मग सहकलाकारांनी सांगितलं अगं ते ना त्यांची पूर्ण संहिता म्हणून बघतात, मग ते म्हणतात की त्याच्यात नवीन काय सापडतं, आज कोणता विनोद सापडला, आज काय सापडलं, हे मी बघत असतो त्याच्यामध्ये. तसंच तुम्ही पण करा, रोज तालीम करा, त्याच त्याच नाटकाची तालीम करा आणि नवीन त्याच्यात काहीतरी शोधा. हे नवीन शोधणं जेव्हा तुम्हाला कळायला लागतं ना तेव्हा तुमचं आयुष्य खूप रंजक होऊन जातं. आयुष्य तेच असतं, रोजचं तेच असतं, पण या शिक्षणाने तुम्हाला कळतं की या आयुष्यात नवीन काय शोधायचं आहे. रोजच तुम्ही काहीतरी नवीन शोधू शकता, आयुष्य रोज नवीन करू शकता. आज जे आहे तेच तुम्हाला असतं, पण तेच नवीन केलं तर आपल्याला खूप इंटरेस्टिंग होऊन जातं ना, मग कधीच कंटाळा येत नाही. माणसं सुद्धा नवीन नवीन करता आली पाहिजे, त्यांच्यातलं नवीन शोधता आलं पाहिजे. खूप काही असतं माणसांमध्ये, पण आपण एकाच दृष्टीने पाहत असतो त्यांना, त्यांच्यात काय आहे ते शोधून घेतलं पाहिजे. आता हे रेडिओ विश्वासच्या मुलाखती मी घेते किंवा परदेशामधल्या लोकांच्या मुलाखती घेते, Eprasaran internet radio and television याच्यावरती मी काम करते. तर परदेशातल्या लोकांच्या मुलाखतीतून सुद्धा मला कळतं की आपले मराठी लोक तिकडे गेले आहेत आणि तिकडे आपलं मराठी संस्कृती आणि भाषा यांचं संवर्धन करण्यासाठी काय काय करत आहेत. मग त्यांचं खूप कौतुक वाटतं. आपल्याला तर इथे सगळंच जग मिळालेलं आहे, त्यांना मिळत नसतं, ते मिळवतात, ते कसं स्थापन करतात, कसे त्याच्यासाठी झटतात, या सगळ्यांचं कौतुक करून मग मी एक पुस्तक काय केलेलं आहे तयार, मराठी सातासमुद्रापार, आणि दुसरं पुस्तक आहे गुणीजनांचे कलाविष्कार. यात तुम्हाला अनेक देशांमधल्या मराठीच्या मंडळांच्या उपक्रमाबद्दल माहिती आणि लेख मिळतील. त्यांचं कौतुक केलंच पाहिजे ना. खरं तर शिक्षणाची आवड इतकी की दरवर्षी मला काहीतरी शिकावंसं वाटतं. आणि गमतीची गोष्ट सांगते तुम्हाला की म्हणजे तुम्हाला मी नाट्य अभिनेत्री म्हणून माहिती आहे किंवा सिरियलमध्ये काम केलेलं आहे, पुस्तकं लिहिली आहेत वगैरे हे माहिती आहे. पण सर्वात प्रथम मला काय इच्छा होती तर मला शिक्षिका व्हायचं होतं आणि मी शिक्षिका झालेच. आणि सुरुवातीला बीएड झाल्यानंतर मी माझ्याच शाळेत हडस हायस्कूलमध्येच पहिला वर्ग घेतला, 10वीच्या वर्गावरती गणित शिकवलं. त्यानंतर मग मी म्हणजे लग्नानंतर परत मला शिक्षिका व्हायचा योग आलेलाच होता. गुरु तेज बहादूर शाळा औरंगाबाद, आणि आता इथे आपल्याला बेडेकर विद्या मंदिर तुम्हाला खूप प्रसिद्ध असं माहिती असेल ना, की ठाण्यामधलं प्रसिद्ध, तर त्याचीच जी इंग्रजी शाळा आहे ना ए.के. जोशी, तिथं मी शिक्षिका होते. सायन्स आणि मॅथ्स शिकवत होते. मुलांकडनंही मग मी खूप अभ्यास करून घ्यायचे, कारण की मी जर खूप अभ्यास करत होते तर त्यांना का नाही, आणि मुलांनी जर छान मार्क मिळवले तर ते मी स्वतःहून त्यांना बक्षीस सुद्धा आणायचे. आता ती मुलं खूप मोठी झाली आहेत, परदेशात गेली आहेत वगैरे, ते पण संपर्क करत असतात फेसबुकवरनं. पण असं होतं की पहिल्यांदा मला शिक्षिकाच व्हायचं होतं, पण ज्याला शिक्षिका व्हायचं असतं ना तो आयुष्यभर शिक्षिकाच होतो बरं का, म्हणजे दुसरीकडे गेलं तरी त्याची दृष्टी तीच असते. आजच्या या मुलाखतीनंतर मला मुलांनाही काही सांगायचंय बरं का, की कसं असतं, आपण शाळेत खूप काही शिकतो. आता मी शिक्षण घेतलं, शिक्षिकाही झाले, परत आता शिकत आहे वगैरे या सगळ्या गोष्टी, पण या सगळ्या शिक्षणातून घेतलेल्या गोष्टी वापरायच्या कशा, कारण पुढे आयुष्य खूप वेगळं झालेलं असतं, खूप वेगळी माणसं भेटतात. शिकत असताना आपण म्हणजे शिक्षकांच्या छायेखाली असतो, आपल्याला बाहेरचा वाराही लागलेला नसतो, पण बाहेर गेल्यानंतर खूप अनिष्ट गोष्टींना तोंड द्यावं लागतं. पण मग आपल्याला जे काही शिकवलेलं आहे ते कसं वापरायचं, कुठे वापरायचं, याचं तारतम्य जर तुम्हाला ठेवता आलं तर तुम्ही यशस्वी होणार.
ते शाळेने दिलेलं काही जे काही आहे संचित ते कधीही विसरू नका, आपल्या जवळच ठेवा. परंतु ते कसं वापरायचं आहे, त्या गुप्त गोष्टी आपल्याजवळ ठेवलेल्या त्या कशा वापरायच्या आहेत ना, त्याचा विचार करा आणि जीवन सुखी करा. आणि भरत मोळावडे यांच्या Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात मलाही बोलवलंय. खरं तर खूप मोठ्या कलाकारांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या, पण मलाही एक संधी मिळाली, खूप आनंद झाला आणि खरंच आयुष्याकडे वळून बघायची संधी मिळाली. आपल्या शाळेच्या आठवणी इतक्या सुंदर असतात, त्या जगात आपण एकदा परत वावरतो आणि आपल्याला कळतं की अरे शाळेने आपल्याला खूप काही दिलं होतं. आयुष्यभराची शिदोरी जिथून आपण घेऊन गेलो ती काय, ती शाळाच होती. आणि याच आठवणी आपण पुढे जोजवल्या तर किती छान वाटतं. म्हणजे शाळेने दिलेलं संचित आपण पुढे खूप वापरत असतो, आपल्याजवळ असतो आणि त्याचमुळे आपण इतकी मोठी वाट चाललेलो असतो. खरं तर हे सगळं आयुष्य यातल्यातलं यश हे आपल्या शाळेमुळेच आहे, हे एकदा परत विचार केल्यावर कळलं.
धन्यवाद मेघनाताई, आज तुम्ही खूप मोलाचा सल्ला आणि तुमच्या शाळेच्या आठवणी आमच्या प्रेक्षकांना आज तुम्ही दिल्यात, त्याबद्दल मी खूप तुमचा आभारी आहे. आणि मुलांना तुम्हाला सांगायचं म्हणजे विशेष, येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचे विचार तुम्ही शांतपणे ऐकतात आणि मला काही सल्ला देतात आणि खाली टीप देता, ती खूप मोलाची असते. आणि आलेल्या मान्यवरांच्या विचारातून एखादा जरी विद्यार्थी घडला तर हे माझ्या Gavakadchyavata आणि माझी शाळा माझी आठवण चा एक सक्सेस असेल. बरोबर?
खरंच, अगदी खरंच.
धन्यवाद.
धन्यवाद.